तर नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. आणि आज आहे सव्वीस जानेवारी, रिपब्लिक डे आहे. सो ॲक्च्युली खाली आपल्या इथे सव्वीस जानेवारी होते दरवर्षी आपल्या सोसायटीत, म्हणून बोलो की पटकन ब्लॉग स्टार्ट करू, कारण का लेट झालं आहे आणि खाली सगळेजण थांबलेत. सो आपण जाऊया खालती आणि दाखवतो तुम्हाला कसं मस्त सेलिब्रेशन होते आणि नाश्ता पण आहे. सो येस, सगळे आई आणि पप्पा खाली गेलेत, मी राहिलो आहे. मी फक्त लगेच आंघोळ केली आणि फ्रेश वगैरे झालो आणि पटकन आता खाली चाललो. चला.
परेड एक साथ राष्ट्रध्वज को सलामी दे. राष्ट्रगीत सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे
जय, जय, जय. मातरम, मातरम, मातरम.
परेड विश्राम. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने ज्या गाण्याला राज्यगीत म्हणून घोषित केलेलं आहे त्या गाणं जय जय महाराष्ट्र आपण या ठिकाणी आता सादर करायचं आहे.
निखिल,
आज आपण आपल्या भारत देशाचा पंच पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. त्यानिमित्त मला येथे प्रमुख पाहुणी म्हणून बोलावले, त्याबद्दल मी आपली आभारी आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना तयार केली आणि सव्वीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून आपण मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. आता बोलण्यात वेळ न दवडता आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी विनंती करते. धन्यवाद. हा देश माझा ह्याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा ह्याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी. जे हात उसकलेले दगडांच्या वर्षावाला, जे हात उसकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला ह्या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला ह्या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जावो व्यर्थ खाईसा, अर्थही येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेका फुले धर्म, जरी अनेका फुल्या जाती, जरी अनेक.
नारी शेते प्रिय हे वारे सळसळते, प्रियतम मुचा धवल हिमालय, बघे भिडाया जो गगना. प्रियतम मुचे सह्य विंदये, प्रियतम या गंगा जमुना. मानव सारे समान असती, शिकवण ही जगता सदी. ज्या माते मुले सद्गुणी, सर्व जगाला प्रिय झाली. प्रियतम मुची भारत माता, वंदना आम्ही तिला करू.
पण एक ध्वजारोहण करून आपण पार पाडलेलं आहे. ही परंपरा आपण गेल्या अकरा वर्षापासून आपण जोपासत आहोत. आपल्या सगळ्या वसंत पुष्प अनेक सभासद कुटुंबाला खूप खूप धन्यवाद. ही परंपरा अशीच पुढे चालू आपण ठेवणार आहोत. या निमित्तानं आज आपल्या या ध्वजारोहणासाठी आपण आमंत्रित केलेले आपले सदस्य आशा जोशी काकू यांनी आपल्या विनंतीस या ठिकाणी मान देऊन आपला एक सन्मान या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल मी वसंत पुष्प अनेक्स सोसायटीतर्फे आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपण सगळ्यांना अमृत महोत्सव या प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातील स प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य निरोगी आणि उज्ज्वल भविष्य व्हावं हीच या ठिकाणी प्रार्थना करून आप या ठिकाणी मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता या ठिकाणी अल्पवरासाठी आपण सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता बरोबर त्या ठिकाणी आपण ध्वज उतरवायचा आहे. आपण आज सुट्टीचा दिवस आहे, सगळ्यांनीही हजेरी लावावी अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
तर मंडळी बघताय इथे नाश्त्याची तयारी पण चालू आहे. तर हळूहळू नाश्ता सगळा व्हायला जाईल, तयार केला जाईल. चहा, कॉफी आणि बाकीचं सगळं नाश्ता आहे इथेच सगळं लावलेलं आहे. तर मंडळी बघताय तयारी चालू आहे नाश्त्याची. उसळ आहे आणि बटाट्याची भाजी आणि पुऱ्या आहेत तिकडे त्या साईडला. इकडे चहा कॉफी सगळेजण थांबलेले आहेत नाश्तासाठी. येस, हे बघताय काकाच आपले पुऱ्या तळतायत, इकडे पुऱ्या बनवतायत. स्वीटमध्ये जिलेबी आहे बघताय. सगळं आता इथे केलेलं आहे आणि इथे मस्त पुऱ्या तळल्या जातात गरम गरम. सो येस,
काय आता कसं एकदम कम्फर्टेबल ना.
गरम गरम पुऱ्या.